थोडा मोबाईल मागे. थोडा थोडा मागे.
थोडा खाली घे मंगेश.
हर्षल, थोडा कॅमेरा माग खाली घे.
एक मिनिट.
पंढरपूरकडे आता बसेस निघालेल्या आहेत आणि मला तरी असं वाटतं की हा आज शेतकऱ्यांकरता आणि शेतमजुरांकरता आनंदाचा दिवस आहे की आपल्या देवाचं दर्शन घेण्याकरता सगळेजण या ठिकाणाहून जात आहेत आणि आम्हाला सुद्धा या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही ही सेवा करू शकतो आहे. पांडुरंगाला ज्याला बोलवायचं असतं तो निश्चितपणाने तिथे जात असतो आणि मला तरी असं वाटतं की आमच्यातर्फे का असेना पांडुरंगाने यांना बोलवलं आहे की बाबा तुम्ही व्हाया गुलाबराव पाटील या, त्यामुळे गुलाबराव पाटलांच्या थ्रूच देवाने सांगितलं की तुम्ही तिकडनं या, तुमची व्यवस्था मी केलेली आहे.
आज पंढरपूरकडे बस या प्रस्थान करत आहेत.
लाहो लागला आंबेचा विठाबाई माऊलीचा आणि लागडा ठकडा पंढरीचा या न्यायाप्रमाणे जसं प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये दोन सण असतात, एक अक्षयतृतीया आणि एक दिवाळी, त्याच पद्धतीने वारकऱ्यांसाठी दोन सण त्या ठिकाणी असतात. पांडुरंग परमात्मा स्वतः म्हणतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. हे दोन सण प्रत्येक वारकऱ्यांसाठी असतात आणि ही आषाढी वारीसाठी आम्ही संपूर्ण वारकरी जवळजवळ जळगाव जिल्ह्यातील 2500 वारकरी माननीय नामदार गुलाबराव पाटील आणि माननीय हरिभक्तपरायण आम्ही कीर्तनकार त्या ठिकाणी संपूर्ण प्रताप भाऊंना सुद्धा त्या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो की यांच्या माध्यमाने जवळजवळ जिल्ह्यातील 2500 वारकरी आणि संपूर्ण जिल्ह्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकारांसाठी सेपरेट बसची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
आज जसं माऊली म्हणतात की त्या ठिकाणी जाईन ग माये तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपलिया, म्हणून माहेराला त्या ठिकाणी मात्र जात असताना जसा आनंदित असतो त्याप्रमाणे सर्व वारकरी एकदम आनंदित आहे आणि भाऊच्या सहकार्याने मात्र हे सर्व झालेलं आहे बरं का.
घेतली दोन तीन आपण परत घेऊ.
भाऊ वारकऱ्यांमध्ये आला की कधी असं मी पालकमंत्री आहे की मोठा त्या ठिकाणी मात्र मंत्री आहे असं भाऊंना कधीच वाटत नाही. भाऊ म्हणजे त्या ठिकाणी मात्र पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाया वैसा, म्हणजे मग तुम्ही पत्रकारवाल्यांचे पत्रकारांचे सुद्धा त्या ठिकाणी मात्र खूप उपकार आहे. त्या ठिकाणी ते वेळेवेळेस त्या ठिकाणी येत असतात आणि वेळोवेळी मात्र मला आमच्या वारकऱ्यांची आणि भाऊची आणि त्या सर्वांची मात्र मला त्या ठिकाणी असणारी बरं का मुलाखत घेत असतात. हे तुमचं कार्यसुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि फार मोलाचं आहे बरं का. फार मोलाचं म्हटल्यानंतर तन्मन धनानं जसं वारकऱ्यांच्या मनामध्ये विठ्ठल आहे बरं का, भाऊंच्या मनामध्ये विठ्ठल आहे, प्रतापरावांच्या मनामध्ये विठ्ठल आहे, तसं मी सर्व पत्रकारांच्या मनात सुद्धा विठ्ठल आहे. कारण विठ्ठल जेडी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलच विठ्ठल ते. टाळ भजनाच्या गंध जात असता विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारावा. म्हणून अशा प्रसंगातून माता महाराज तन मन धनानं त्या ठिकाणी वारी करत जात असतात. आणि तुमचा आपला जय महाराष्ट्रांचे त्या ठिकाणी आम्ही खूप आभारी आहोत की ज्यांनी तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी संपूर्ण प्रकारे हे मुलाखत घेत असतात आणि सर्व प्रकारे मात्र सर्वांना सहकार्य करत बरं का.
अहो सांगा आपलं.
ईश्वरलाल महाराज, हरिभक्त ईश्वरलाल महाराज शास्त्री, पारधी, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव.
बस रवाना होते.
खूप खूप आनंद वाटतोय. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, बहीण माझी चंद्रभागा. पंढरपूरमध्ये सगळं आमचं गोत आहे, म्हणजे पांडुरंग परमात्मा आमचा बाप आहे, रखुमाई माता आमची माय आहे, चंद्रभागा आमची बहीण आहे आणि भक्त पुंडलिक आमचा भाऊ आहे. जसं एखाद्या सासरवासिनीला वाटतं की मी केव्हा दीपावली आल्यावर मी माझ्या माहेराला जाईल, अक्षय तृतीया आल्यावर माझ्या माहेराला जाईल, तसं आम्हा वारकऱ्यांनाही तसंच वाटतं की केव्हा आषाढी एकादशी येईल किंवा कार्तिक एकादशी येईल, आम्ही पंढरपूरला पांडुरंगाला भेटायला जाऊ, आमचा भाऊ पुंडलिक, चंद्रभागा बहीण, रुक्मिणी माता यांना भेटायला जाऊ. आणि हे जे सगळं कार्य घडवून आणतायत हे आमचे नामदार आवडते गुलाबराव पाटील. कारण फक्त नाव जसं गुलाब आहे तसं गुलाबासारखा खूप सुगंध त्यांच्या कर्तृत्वामध्ये आहे आणि असे इतके छान पुढारी आम्हाला मिळाले हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. आम्ही खूप भाग्यवान आहोत आणि भाऊंसारखी सेवा मला नाही असं वाटत की असा एखादा पुढारी करत असेल. भाऊंना खूप वारकऱ्यांची गोडी आहे आणि ह्या कार्याची सुद्धा गोडी आहे.